समोर यायचं आहे. त्यानंतर रमेशरावजी चव्हाण, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष.
माननीय विजयरावजी खडसे साहेब यांच्यासोबत आमचे नेते स्वर्गीय सुरेशजी माहेश्वरी यांना
ठिकाणी होत आहे. यानंतर माननीय श्री विजयराव खडसे साहेब यांनी समोर
तर आज उमरखेडमध्ये मोठे पक्षप्रवेश जे आहेत ते या ठिकाणी झालेले आहेत. तुम्ही आज स्वतः या ठिकाणी आलेले आहेत. राजकारणातील त्रिमूर्ती आज भाजपत प्रवेश करताय, काय सांगा?
आज उमरखेडकरता आणि भारतीय जनता पार्टीकरता महत्त्वाचा दिवस आहे. आज माजी आमदार देवसरकर, माजी आमदार खडसे आणि जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष चव्हाणजी, उदावनजी अशा अनेक कार्यकर्त्यांनी, अनेक नेत्यांनी भाजपात पक्षप्रवेश केला. आमचे भाजपाचे नेते नितीन भुतळाजी असतील, उत्तमराव इंगळेजी असतील, नामदेवराव ससानेजी असतील, महादेवराव सुपारेजी असतील, या सर्वांच्या नेतृत्वात आणि खास करून नितीन भुतळाजी यांनी या ठिकाणी पुढाकार घेतला. आमचे नेते संजय कुटेजी या पक्षप्रवेशाकरता हजर होते. खरं तर मला अभिमान आहे की आज दोन माजी आमदार भाजपामध्ये आले आणि उमरखेडच्या विकासाकरता त्यांनी या ठिकाणी संकल्प केला. निश्चितपणे भारतीय जनता पार्टी आणि आमचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांनी सर्वांनी यांना शुभेच्छा दिल्या आहेत आणि विकासाचा जो संकल्प घेऊन आमचे देवसरकर खडसेजी आले आहेत त्यांनी निश्चितपणे आम्ही त्यांना पुढे नेऊ.
सुरेश धसांना काळे झेंडे जे आहेत ते दाखवण्यात आले आहे. धनंजय मुंडे समर्थकांनी काळे झेंडे सुरेश धसांना दाखवले.
मी ऑलरेडी सांगितलं आहे की याबद्दल आता मी वारंवार बोललो आहे, यापेक्षाही काही महाराष्ट्रामध्ये अत्यंत महत्त्वाचे विषय आहेत ते बोलू.
धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यावा अशी मागणी धस करतात, मग सरकार असताना राजीनामा.
मी वारंवार सांगतो आहे की तुम्ही यातनं बाहेर निघा. आता ते माननीय अजितदादा, माननीय देवेंद्रजी, माननीय एकनाथजी बसून योग्य निर्णय सरकारचा करताय. आज खऱ्या अर्थाने महाराष्ट्राच्या 14 कोटी जनतेचा विकासाचे प्रश्न महत्त्वाचे आहेत आणि महाराष्ट्रामध्ये आपल्याला जो संकल्प आम्ही केला विकासाचा, तो संकल्प आम्हाला पुढे न्यायचा आहे. निवडणुकीच्या काळामध्ये आम्ही अनेक आश्वासन लोकांना दिले आहेत, ते आश्वासन आम्हाला पूर्ती करायची आहेत आणि विकसित महाराष्ट्राकरता आम्हाला काम करायचं आहे. याकरता आपण पुढे गेलं पाहिजे. आपणसुद्धा याकडे पुढे जाण्याचाही प्रयत्न करावा.
नितीश
शेतकऱ्यांसाठी पांदन रस्ते आणि भोगवटदार जमिनी दोनचे वर्ग एक करण्याचा जो आपण आता बोलले आहे, नेमकं काय धोरण पुढे आगामी राहणार?
नाही, महाराष्ट्रातल्या सर्व पांदन रस्ते, शिवपांदन रस्ते यांना क्रमांक देणे, आज क्रमांक नाही आहे. जसे गावाच्या रस्त्याला क्रमांक आहेत, MDR क्रमांक आहे, स्टेट हायवे नंबर आहे आणि सर्व शिवपांदन आणि या पांदन मोजमाप करणे आणि आज कमीत कमी शेतातला जाण्याचा रस्ता पक्का करून देणे, माती मुरमास तरी पक्का झाला पाहिजे. शेतकऱ्याच्या शेतातला जोपर्यंत रस्ता, पांदनचा रस्ता चांगला होत नाही, शिवपांदन चांगले होत नाही, तोपर्यंत शेतकऱ्याच्या पिकाला त्या ठिकाणी मार्केटमध्ये आणण्याकरता न्याय मिळणार नाही. शेतकऱ्याचा रस्ता पांधन रस्ता हा बांधणे म्हणजेच पुढं जाणे आहे. सोबतच वर्ग 2च्या जमिनी वर्ग 1 करून देण्याची जबाबदारी सरकारने घेतलेली आहे. शेत जमिनी ज्या शेतकऱ्याकडे आहे त्या वर्ग 2च्या वर्ग 1 झाल्या पाहिजे, याकरता एक मोहीम राज्य सरकार करणार आहे आणि निश्चितपणे आम्ही यामध्ये वर्ग 1 जमिनी करून देणार आहोत.
महाविकास आघाडीच्या गावांना निधी नाही.